हॅलो एव्हरीवन, माझं नाव उज्ज्वला ताडे, मी अकोला विदर्भावरून आहे. मी फॅमिलीला जॉईन झाले, मला सतरा महिने झाले. एक जानेवारी दोन हजार तेवीसला मी जॉईन झाली होती. तेव्हापासून मी कंटिन्यू ह्या बॅच म्हणजे ह्या फॅमिलीला जॉईन आहे. मला ह्या फॅमिलीला जॉईन व्हायचं एक मेन कारण म्हणजे मला दोन ते तीन वर्षापूर्वीपासून सायटिकाचा त्रास होता. माझ्या डाव्या पायाला खूप मुंग्या यायच्या, त्याच्यामध्ये नस दबलेली असते. सायटिका म्हटल्यानंतर सायटिकाची नस दबलेली असते, त्याच्यामुळे चालता येत नव्हतं, बसायला त्रास व्हायचा, खाली मांडी मारून बसता येत नव्हतं, असे खूप त्रास होते. त्याच प्रकारे स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता, मानेचा त्रास होता, मानेला पट्टा होता, कमरेला सुद्धा पट्टा लावलेला होता. आणि थोडं वजन वाढलेलं असल्यामुळे डॉक्टरनी सांगितलं होतं की वजन कमी करा तर तुमचं पायाचा त्रास थोडा.